नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला बाही डिझाईन कमी वेळामध्ये आणि सोप्या पद्धतीने दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी बाहीची लांबी घेतली साडेसहा इंच, आपल्याला शिवून साडेपाचची बनवायची आणि घडी घेतली मी नऊ इंचाची. बंद बाजू माझ्याकडून आहे, ओपन बाजू समोरून आहे आणि समोरच्या बाजूने डाऊन केले मी तीन इंच. दंड घेर होता साडेपाच इंच, त्याच्यामध्ये मी दीड इंच मिक्स केले आणि आकार मी अशा पद्धतीने दिला आहे. त्यानुसार आपल्याला कट करून घ्यायची बाही. तर अगोदर आपण बाही कट करू. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. थंबनेल तर तुम्ही पाहिलेच, खूप कमी वेळामध्ये ही बाही डिझाईन एकदम परफेक्ट अशी होऊन जाते. तर आपण घेतले मेन कपडा का ज्याच्यावर आपण बाही डिझाईन करणार आहोत. तर याला आपण टाचन पिन लावून सेट केलं तरी पण चालते, म्हणजे आकार हा व्यवस्थित येऊन जाईल. कधी पण ज्यावेळेस आपण अस्तरचं काम करतो आणि त्यावेळेला आपण टाचन पिन लावलीच पाहिजे का आकार व्यवस्थित येऊन जातो, कुठेही कमी जास्त किंवा चून वगैरे काहीच पडत नाही, म्हणून आपण टाचन लावायची असते. आणि उरलेला कपडा मी अगोदर सगळं कट करते, म्हणजे आपल्याला शिवताना त्रासदायक जाणार नाही. आकार हा व्यवस्थित एकसारखाच द्यायचा आहे आपल्याला सगळीकडं, म्हणजे बाहीला आकार हा झाल्याच्या नंतर पण व्यवस्थित दिसून येईल. आता जसं आपण कट केलं तर त्यानुसार आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने उरलेला कपडा मी पुन्हा एकदा कट करते. आता आपल्याला टच फक्त मधल्या बाजूने केलं तरी पण चालते, कडेने नाही केलं तरी चालेल. आता प्रेस करून घेतले मी अगोदर, का जे करून आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाईल. आता एकदम कडेला आपल्याला दाब शिलाई दिल्यासारखे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला लेस लावू शकतात किंवा पायपिंग जरी लावली रेडीमेड तरी पण नक्कीच बाही छान दिसेल. तर बघा आकार किती व्यवस्थित आलाय. अशा पद्धतीने जवळजवळ अर्ध बाहीचं काम आपलं झालंय. आता आपण लावणार आहोत लेस. तर तुम्हाला याच्यामध्ये लेस कसे लावायचे ते तुम्ही तुमच्या याच्यानुसार ठरवलं तरी पण चालते. एकदम कडेला आपल्याला शिलाई घ्यायची. आता दोन्ही दोन्ही जॉईंट आपल्याला मिक्स करायचे आहेत.
जो आकार आला तो आपण जॉईन केला आहे दोन्ही याला. लेस मी तिरकी बाहेर काढले, नीट लक्षात घ्या जॉईन केल्याच्या नंतर. आणि अशा पद्धतीने जवळजवळ बाहीला लेस लावून ही कंप्लीट पूर्ण झाली. तर लेसला मी डबल शिलाई मारली का जे करून लेस ही एकदम व्यवस्थित दिसून येईल, परफेक्ट अशी बसन. आता आपण त्याच्यासाठी घेणार आहोत जो कपडा व्यवस्थित वाटन त्यानुसार. तर मी ग्रीन कलरचा घेतला आहे. मी फक्त तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवते का बाही डिझाईन आपण कशी केली पाहिजे. आता आपल्याला सुईचा वापर करायचा आहे. आता मी याचं मध्यंतर काढून घेतले आणि मोठे मोठे टाके टाकले तरी पण चालते. आपल्याला एक फूल तयार करायचे आणि पूर्ण प्रेस करून त्याला शिवून घ्यायचं आहे. चार पाच वेड्यामध्ये त्याला पूर्ण पॅक करून टाकायचं आणि नंतर मधोमध आले का नाही सेंटर हे पाहायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने जवळजवळ बाही डिझाईन ही पूर्ण कंप्लीट झालेली आहे. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी तुमच्यासाठी चांगले चांगले हर एक व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता आपल्याला बटन लावायचं आहे, तर आपण ज्या कपड्यामध्ये बाही शिवली त्याच्यामध्ये जरी आपण बटन लावलं तरी चालते किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावा तरी पण बाही छानच होऊन जाईल. तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्की कमेंट करा. जेवढं तुम्ही कमेंट करता तेवढं तुम्हाला वेगवेगळे ब्लाऊज तुमच्या कमेंटनुसार पाहायला भेटतील. तर फक्त कमेंट करा, शेअर पण करा. अशा पद्धतीने मी बटन लावले आणि ते जास्त आपल्याला फिट करायचं का ते निसटता कामा नये. तर जवळजवळ फायनल बाही रेडी झाली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.